तिघेही मुंबईलाच होतो, जॉब करत होतो.
हं.
की बाबा हे तुमच्या इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतं की बाबा गोट्यामध्ये बसून आम्ही जेवलो तरी असं काही वाईट वाटणार नाही.
बरं. हां.
तिथे शेण तुम्हाला जास्त दिसत नाही किंवा असं माशांचं पण एकदम जबरदस्त.
म्हणजे मॅनेजमेंट वगैरे एकदम व्यवस्थित. हं, हं. रस्त्याचं सोडून म्हटलं तर ह्याला किती खर्च आला असेल साधारण शेडला?
ऑलमोस्ट 7 लाखाच्या आसपास.
7 लाखाच्या आसपास.
हो हो.
म्हणजे एक साधारण ह्या साईडला किती म्हशी बसतात? 10, 10 साईडला 10 म्हशी बसतात.
ह्या साईडला 10, त्या साईडला. हो हो.
म्हणजे एक 20 म्हशी या
20 म्हशीचा गोठा.
हं,
फार्ममध्ये बसतात. पण एक साधारण आपल्याला 10 म्हशीचा फार्म करायचा असेल तर एवढ्यामध्ये बसतात आरामात.
हं.
सध्याला संकलन किती आहे सगळं तुमचं टोटल?
ह्याचं पण दिवसाचं 100 लिटरच्या वरती जातं. त्यांच्याकडे एक 24 लिटरची म्हस होती, ती 1.95ला त्यांनी विकली होती.
बरं बरं. हं, हं.
आणि अजून एका ठिकाणी आम्ही नाव नाही सांगत, पण तिथे बघितलेली 17 लिटरची त्यांनी 2 लाखाला विकलेली.
बरं बरं.
हा फरक आम्हाला लक्षात आला की बाबा हे फसवणारे नाही आहेत किंवा जे त्यांनी आधी सांगितलं, जे नवीन सुरुवात करतात त्यांना आम्ही सपोर्ट करतोय.
हां. हं, हं. हं.
रेट्स पण त्यांचे आम्हाला खूप छान वाटले.
हं, हं.
इतर ठिकाणी पण आम्ही आता एवढी गुंतवणूक करायची तर चार ठिकाणी बघायलाच लागतं, ते आम्ही सगळीकडे बघितलं आणि ह्या दादांकडे विश्वास चांगला, त्यांचं बोलणं आणि जे काही मार्गदर्शन आहे ते एकदम छान होतं.
हो, हो. हं. बरं.
त्यामुळे आम्ही त्यांना विश्वासाने त्यांच्याकडे गुंतवणूक केली आणि आत्ता सध्या रिझल्ट पण चांगला.
हं. म्हणजे.